नमस्कार, आपलं सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये स्वागत आहे. आज मी वांग्याचं भरीत किंवा वांग्याची भाजी करण्याचा विचार करते. आपल्याला याच्यासाठी लागणारे एक टोमॅटो, जो आत्ता बारीक कापून घेते मी. त्याची कशीही असावा, जाडा बारीक डझंट मॅटर. नंतर आपल्याला लसणीच्या पाकळ्या कापायच्या आहेत. त्या 2 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या बारीक कापून त्याचे तुकडे करून आपण वाटीत ठेवू. हे अगदी अचानक सुचलेली रेसिपी आहे, त्यामुळे थोडं पुढे मागे वेगवेगळं आपलं ॲडिशनसुद्धा चालेल, पण मी हे शक्यतो करते. ह्याच्यात कांदा बी पण ॲड करू शकतो आपण. आता ह्याच्यात मी कोथिंबीर थोडी बारीक चिरून एका वाटीत ठेवणार आहे, म्हणजे आपल्यासमोर सगळे लागणाऱ्या गोष्टी जिन्नस रेडी राहतील. हे फ्रोझन मटार 2 चमचे. आता वांगं बारीक काप करून घ्यायचे आहेत, पण वांग्याचं एक तर तुम्ही सालं काढू शकता किंवा तशीच ठेवून करू शकता, त्या दोन्हीलाही चांगला फ्लेवर आहे, पण पटकन शिजण्याच्या दृष्टीने साल काढलं तर क्विकली होईल. त्या सगळ्या वांग्याच्या फोडी झाल्या. आपल्या मिसळणाच्या डब्यात असलेल्या गोष्टी आता हिंग, हळद, मोहरी आणि जिरं हे सगळं आपण त्याच्यात फोडणीत घालणार आहोत. चला तवा गरम करून घेऊ पटकन. 1-2 मिनटं देऊया त्याच्यासाठी. हे सगळं खूप बेसिक आहे, पण आपल्याला पटकन करायला सुचावं ह्यासाठी खरा माझा प्रयत्न आहे. मुद्दाम तयारी नसते कधीतरी केलेली, त्यावेळेला काय सुचतंय ते कुकिंग करून तुम्हा सर्वांसमोर मला आणायचं आहे. सो आता आपण फोडणीत पहिल्यांदा मोहरी घालूया. तेल गरम झाल्यानंतर मस्त फोडणी मोहरी तडतडते, तर त्याच्यासाठी 1-2 मिनटं द्या. त्याच्यानंतर त्याच्यात जिरं घालूया.
एक अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद आणि लसूण. लसूण ब्राऊन वगैरे व्हायची गरज नाही, पण ऑलरेडी त्याचा फ्लेवर ह्याच्यात उतरतो तेलामध्ये, त्याचा वास छान घमघमाट सुटला आहे. आता आपल्या कडीलिंबाच्या पानांचं तर आपल्याला गुणधर्म माहितीच आहेत, ते पण आपण ह्या भरितामध्ये घालणार आहोत. त्याचाही खूप छान स्वाद आणि ते पोटासाठीही खूप चांगलं आहे, त्याच्यामुळे आपण हे दोन्ही घालणार त्याच्यामध्ये. आणि चवीपुरतं मीठ फक्त टोमॅटोपुरतं किंवा अख्ख्या भाजीला लागेल तेवढ्या अंदाजाने तुम्ही घालू शकता. आणि ह्याच फोडणीमध्ये थोडी कोथिंबीर घालायची की त्याचाही फ्लेवर ह्या टोमॅटोबरोबर छान येतो. हे एक 2-3 मिनटं परतून झालं की त्याच्यात वांग्याचे काप घालायचे. आता भाजी छान परतून घेऊया परत एकदा. अशी बिना सालाची असली वांगी की जरा पटपट शिजतात, पण ॲट the same time एक टिप अशी की थोडी फ्लेम जास्त ठेवून ह्याच्यासाठी थोडंसं तेल मी तुम्ही बघितलं तर आत्ता ॲड केलं आहे, त्याची जरा मॉइस्ट राहण्यासाठी आणि क्रिस्पीनेस येण्यासाठी मदत होते. जरा जास्त वेळ भाजी जर तुम्ही थोडी तव्यावर लागेल अशी ठेवलीत तर त्याला तो क्रिस्पी फ्लेवरसुद्धा येतो. आता आपण थोडं झाकण घालून ठेवून देऊया, वांगं शिजू दे थोडंसं, परतून घेऊ. ऑलरेडी वांगं थोडं मऊ झालेलंच आहे. आता त्यात आपण मटार घालूया. भाजी एकदम मस्त कलरफुल यमी दिसते आणि खूप छान दिसायला लागली आहे. आणि फ्लेवरफुल सगळं फ्लेवर काय काय असेल हे ऑलरेडी कळायला लागलं आहे. घरभर वास घमघमाट सुटला आहे आता. तर भाजी छान शिजली आहे, परतून झालेली आहे. आता त्याच्यावरती आपण कोथिंबिरीने सजावट करू, पसरू थोडीशी. आणि अशी ती अप्रतिम दिसायला लागलेली आहे. ही भाजी छान तुम्ही पोळीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता मुद्दामून, किंवा भाताबरोबर खाऊ शकता. मी आज पोळीबरोबर खाण्याचं ठरवलं आहे. So just enjoy, like and share and let me know how you like this. I will be meeting you again in my next recipe. अशा बऱ्याच रेसिपी आणायचा विचार आहे. एन्जॉय.